बैठक पार पडली आहे आणि दक्षिण मुंबईची देखील बैठक पार पडली आहे. काय सांगाल दोन्ही बैठकांचं?
आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये आमची जी इंडिया आघाडीची जी मुंबईची आमची बैठक आहे ती आम्ही सातत्याने घेत असतो. प्रत्येक विषयाच्या बाबतीमध्ये आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आज जर सांगायचं झालं तर मागच्या काळामध्ये जी भारत जोडो न्याय यात्रा मुंबईमध्ये आली होती आणि जिचा समारोप जो आहे तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीत झाला आणि दुसऱ्या दिवशी जी सभा छत्रपती शिवाजी मैदानावर झाली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता. आणि पुढचं येणारं हे इलेक्शन हे आमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं इलेक्शन आहे आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली इंडिया आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांनी आणि आम्ही हेच ठरवलं की कशा तऱ्हेने आपण पुढे गेलं पाहिजे. मुंबईमधल्या सहाच्या सहा सीटा आपल्याला जिंकायला पाहिजेत आणि त्यासाठी एकत्र होऊन एकत्र स्ट्रॅटजी करून त्या ठिकाणी आम्ही हे इलेक्शन लढलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही सगळ्या म्हणजे एन सी पी असेल, त्या ठिकाणी शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा मग आम आदमी पार्टी असेल, सी पी आय असेल, सी पी एम असेल, समाजवादी असेल, डी एम के असेल, शेकाप असेल, विविध पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळे एकत्रपणे वॉर रूम असेल, एकत्रपणे जमिनीवर जाऊन कार्यकर्त्यांचं संघटन असेल, यामध्ये लोकांना बरोबर घेऊन काम करू. आणि आज त्याची सुरुवात आम्ही जे आहे ते मुंबईची सीट आहे, साऊथ मुंबईची सीट, त्या ठिकाणी सन्माननीय अरविंद सावंत साहेब उभे आहेत आणि त्यांना पूर्ण सहकार देण्याची भूमिका आज आम्ही मांडलेली आहे. आज ब्लॉक अध्यक्ष असतील, सगळे आजी माजी आमदार असतील या बैठकीला उपस्थित होते, सन्माननीय अमीन पटेल असतील, सन्माननीय भाई जगतापजी असतील, सन्माननीय अजय चौधरीजी असतील, सन्माननीय सुनील शिंदेजी असतील आणि त्या व्यतिरिक्त जर बघितलं तर युसुफ अब्रानी आणि सगळे नेते मंडळी या सभेमध्ये उपस्थित होते. मीटिंगमध्ये प्रयत्न आमचा असा आहे की आम्ही सगळेजण ह्या वेळचं इलेक्शन हे देशाचं संविधान वाचवायचं आहे, या वेळचं इलेक्शन हा देशामधली लोकशाही टिकवायची आहे आणि ज्या दडपशाहीचा, ज्या दहशतशाहीचा, ज्या हिटलरशाहीचा त्यांनी सातत्याने प्रपोगंडाशाहीचा जो एक मोठा भडीमार चाललाय त्याच्याशी आम्ही एकट्याने लढणार आहोत. हा आजचा आमच्या मिटिंगचा अजेंडा होता.
काही मात्र अद्याप जागा वाटप झालेलं नाही. तुमचा देखील जो मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई, तिथून कोण उमेदवार असणार आहे? तुमच्या देखील नावाची चर्चा आहे आणि अनिल देसाईंच्या नावाची देखील चर्चा आहे. तर नक्की सीट कोणाकडे जाणार?
नाही, या संदर्भामध्ये आपल्याला सुद्धा माहिती आहे की मुंबईमध्ये आमचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला सुद्धा जे आहे त्या सन्मानपूर्वक सीट मिळायला पाहिजेत, कारण शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल या दोघांची ताकद पण मुंबईमध्ये समान आहे आणि म्हणून प्रत्येकाची अपेक्षा असते की पक्षाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. पण जसं मी तुम्हाला मागे पण सांगितलं आता पण सांगते की आमचं उद्दिष्ट खूप मोठं आहे. आमचं उद्दिष्ट हे आहे की या देशाची लोकशाही आणि देशाचं संविधान वाचलं पाहिजे आणि त्यासाठी वेळप्रसंगी तडजोड करण्याची आमची तयारी आहे. म्हणून आम्ही सांगितलं की आम्हाला ज्या तऱ्हेने सन्मान राहील त्या तऱ्हेच्या सीटा आम्हाला देण्यात याव्यात आणि प्रत्येक पक्षाला असं वाटतं की त्या पक्षाला सीट मिळाली पाहिजे, त्यात वावगं असं काही नाही आहे. पण शेवटी जसं मी सांगितलं की आम आम्ही सगळेजण एक आहोत आणि एका दिलाने येणाऱ्या काळामध्ये लढणार आहोत.
दक्षिण मध्य जर तुमच्या वाट्याला आली तर तुम्ही निवडणूक लढणार?
तुमच्याही नावाची चर्चा आहे.
तुम्ही इच्छुक आहात का?
तुमच्या वाट्याला आली तर तुम्ही निवडणूक लढणार?
असं आहे की आता तुम्ही इच्छुकचं बोलला तर वर्षा गायकवाड ही काँग्रेस पक्षाची कार्यकर्ता आहे. काँग्रेस पक्षाने ज्या ज्या वेळेला माझ्या जी जी जबाबदारी दिली, मग ए I C C secretary असेल, त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशला त्या ठिकाणी काम करायला संधी दिली, त्यावेळी मी तिथे गेले काम करायला. मंत्री म्हणून संधी दिली त्यावेळी मी काम केलं, आमदार म्हणून संधी दिली त्यावेळी मी काम केलं, मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून संधी दिली मी काम केलं. पक्षाने सांगितलं तर नक्कीच त्या ठिकाणी उभं राहायला आम्ही तयार आहोत, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पक्षाचा आदेश हा सगळ्यात श्रेष्ठ आदेश आहे माझ्यासाठी. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की या मतदारसंघामध्ये जे आपण चर्चा करताय त्याबद्दल जसं मी सांगते, मुंबईमध्ये सहा मतदारसंघामध्ये जिथे आम्ही तीन चार मतदारसंघामध्ये संघटन आमचं स्ट्रॉंग आहे, जिथे आम्ही स्ट्रॉंग आहे ते मतदारसंघ मागणारच. परंतु चर्चा अंती मला असं वाटतंय की या गोष्टीवरती जे आहे ते नक्कीच त्याच्यावरती सोल्युशन येईल आणि आम्ही ज्या ज्या सीटावरती आम्ही मागतोय त्या त्या सीटावरती आम्ही मागे पुढे करून एकत्रपणे लढू.
तुम्ही मुंबईतल्या नेमक्या कोणत्या कोणत्या जागा मागता? तुम्ही जसं म्हटलं की ज्या ज्या सीट आम्ही मागतो.
हे बघा, आम्ही ऑलरेडी खूप वेळा या गोष्टीची वाच्यता केलेली आहे आणि त्याबद्दल बोललेलो आहोत. एवढी तरी आम्ही आता मी एवढं सांगू इच्छिते की आज आम्ही ही सुरुवात केली की ज्या ज्या सीटा डिक्लेअर होतील त्या त्या ठिकाणी मनोमिलन करायचं, कार्यकर्त्यांना एकत्र यायचं आणि साऊथ मुंबईची जी सीट आहे जी अरविंद सावंत साहेबांना देण्यात आलेली आहे त्या ठिकाणपासून आता आम्ही सुरुवात केलेली. येणाऱ्या काळामध्ये मुंबई मुंबईभरामध्ये आम्ही हे काम चालू ठेवू.